नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, 2025साठी कृषी विभागाने रब्बी हंगामासाठी मोठं आव्हान दिलं आहे. शेतकरी गटांना आता अन्नधान्य, वाणिज्यजन्य पिके आणि तेलबिया पिकांच्या प्रात्यक्षिकासाठी अर्ज करता येणार आहेत. या योजनेत गहू, कडधान्य, पौष्टिक तृणधान्य, ऊस, करडळ, मोहरी आणि सूर्यफूल या पिकांचा समावेश आहे. या पिकांची उत्पादक वाढीचा यासाठी शेतकऱ्यांवर आधुनिक तंत्रज्ञान पोहोचवण्याचा उद्देश आहे. ज्या शेतकरी गटांनी, शेतकरी उत्पादन कंपन्यांनी किंवा सहकारी संस्थांनी 31 मार्च 2024 पूर्वी शासकीय यंत्रणेकडे नोंदणी केली आहे ते अर्ज करू शकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणे आवश्यक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अर्ज कुठे करायचा. मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा. तिथे बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, पलेविसी घटक, औषधे आणि खते यावर क्लिक करा आणि अर्ज करा. अर्ज प्रक्रिया 2 सप्टेंबर 2025 पासून सुरू झाली आहे. गटांची निवड प्राथमिक येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर अवलंबित. म्हणून शेतकरी मित्रांनो, ही संधी सोडू नका. जास्तीत जास्त शेतकरी गटांना अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.